आज तीन तास एन सी पी ची बैठक झाली महिला सशक्तीकरण योजना अपेक्षित आहे त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊ आगामी अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्याची मागणी करू प्रवक्त्यांची बैठक पण झाली अल्पसंख्याकांच्या बैठकी घेतल्या अनेक वर्षी राहू फुले आंबेडकर विचारांना पुढे घेऊन आलो आगामी अधिवेशनात काही मागण्या घेऊन जाऊ आम्ही सर्वांची मत आणून घेतली बजरंग बाबत मिटकरींनी सांगितले ती माहिती त्यांच्याकडे आली असे आज अनेक जण अजित दादा आणि आमच्या संपर्कात आहेत भुजबळ वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सर्वांना सूचना केली आहे विधानसभा विधानसभाबाबत चर्चा करून नये अधिकार आहे ते सिनियर आहे या उलट जितेंद्र आव्हाड म्हणाले की आम्ही पवारांना वेळ आमची भूमिका जी आम्ही मांडली त्यावर समोरतप केले आहे मतदारांच्या बाबतीत खास करून मागणी सातत्यानं होते चार टक्के मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा सी एन बद्दल सरकारची भूमिका तुम्ही स्वतः मांडावी विधानसभेमध्ये आणि काही अल्पसंख्यक समाजाला त्रास द्यावा आज आम्ही सर्वांची मतं जाणून घेतली प्रत्येकाने आपापल्या परिसरातील वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी मांडल्या केवळ अल्पसंख्याक समाजापुरता सीमित नव्हे तर प्रभक्त त्यांची सुद्धा आम्ही बैठक त्या ठिकाणी घेतली सोशल मीडियाची घेतली आणि विशेष करून पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचे प्रश्न महिलांचं संघटन या संदर्भामध्ये सुद्धा विस्तृतपणाने आम्ही चर्चा केली पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यामध्ये याच पद्धतीच्या वेगवेगळ्या सेलच्या बैठका त्या ठिकाणी मी घेणार आहे धन्यवाद आणि दावा केला की ते आमच्या संपर्कात नाही अमोलजींनी जे काय मी जे काय त्या ठिकाणी सांगितलं असेल कदाचित त्यांच्याकडे काही माहिती असू शकेल मी दिवसभरामध्ये पक्षाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी पूर्ण वेळ आज आ, मी बिझी होतो या संदर्भातली सुद्धा माहिती त्या ठिकाणी घेईन पण एक नक्की आहे की आज अनेकजण अजितदादांच्या आणि आमच्या संपर्कात आहेत म्हटलं एक असं आहे की, की, की मी सुद्धा काल त्या ठिकाणी बोललो भुजबळ साहेब आमचे वरिष्ठ नेते आहेत काल पक्षाचा वर्धापन ती त्या ठिकाणी होता पण आज वर्तमानपत्रामधून किंवा वाहिन्यांच्या मधून एक बातमी सुद्धा आलेली आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सर्वांना सूचना केलेल्या आहे जाहीरपणाने भुजबळ साहेबांना नाही भुजबळ साहेब माझे वरिष्ठ नेते आहेत पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत की प्रवक्त्याने किंवा अन्य कोणी मंत्री महोदयांनी आता विधानसभेच्या जागा वाटपाच्या शकतो त्या ठिकाणी चर्चा करू नये भुजबळ साहेबांना तो अधिकार आहे त्याच्या बाबतीमध्ये मी काय या ठिकाणी काय बोलणार नाही या उलट काल आम्ही पाहिलं की जितेंद्र आव्हाडांचं भाषण झालं आणि जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की चार वेळेला पवार साहेबांनी अजितदादांना वेळ बनवलं आणि पाचव्या वेळेला सोडून दिलं म्हणजे आम्ही जी भूमिका मांडत आलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता ती सत्तेमध्ये जाण्यासाठी पक्षाच्या नेतृत्वाची सहमती होती या विषयावरती काल आव्हाडनी जाहीर भाषण वर्धापन दिनाच्या निमित्ताने पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये करून आम्ही आजवर जी काही भूमिका वर्षभरामध्ये मांडली त्याच्यावरती शिक्कामोर्तब त्यांनी केलेलं आहे धन्यवाद